तेनालीराम आणि अनमोल फुलदाणी. विजयनगरचा वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात होता. या उत्सवासाठी जवळच्या राज्याचे राजे देखील सामील होऊन महाराजांसाठी काही ना काही भेटवस्तू आणायचे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील महाराजांसाठी मौल्यवान भेटवस्तू आल्या होत्या. सर्व भेटवस्तूंमध्ये त्यांना चार रत्नजडित फुलदाण्या खूपच आवडल्या. महाराजांनी त्या चारही फुलदाण्या आपल्या कक्षात ठेवल्या आणि त्यांच्या संरक्षणासाठी एक सेवक नेमला. त्याचे नाव रमय्या होते. रमय्या खूप लक्ष ठेवून त्या फुलदाण्यांची काळजी घेत होता, कारण त्याला महाराजांनी आधीच त्या फुलदाण्यांची काळजी घेण्याचे सांगितले होते. त्या फुलदाण्यांचे काही नुकसान झाले तर तुला मृत्यूची शिक्षा देण्यात येईल, अशी ताकीद महाराजांनी रमय्याला दिली होती. म्हणून तो त्या फुलदाण्यांची विशेष काळजी घेत होता. एके दिवशी रमय्या त्या फुलदाण्याला स्वच्छ करताना त्याच्या हातून एक फुलदाणी पडते आणि फुटते. महाराजांना हे कळताच ते त्याला फाशीची शिक्षा देतात, सुनावतात. त्याला अवघ्या चार दिवसानंतर फाशावर टांगण्यात येणार होते. तेनालीराम महाराजांकडे येतात आणि त्यांना त्यांच्या या निर्णयाबद्दल म्हणतात की महाराज, हे चुकीचे आहे. निव्वळ एका फुलदाणीसाठी आपण कोणाला शिक्षा कशी देऊ शकता? हे अन्याय आहे. त्यावेळी महाराज संतापले होते, म्हणून त्यांनी तेनालीरामच्या गोष्टीचे उत्तर देणे योग्य समजले नाही. तेनालीराम नंतर रमयाकडे गेले आणि त्याला म्हणाले, आपण काळजी करू नका, मी जसे सांगेन तसे आपण करा. माझ्यावर विश्वास ठेवा, मी आपल्याला काहीच होऊ देणार नाही. रमयाने होकार दिला. रमयाला फासावर देण्याचा दिवस आला. महाराज देखील त्या ठिकाणी होते. त्यांनी रमयाला त्याची शेवटची इच्छा विचारली. तेव्हा त्याने शेवटची इच्छा म्हणून ते तिन्ही फुलदाण्या मागविल्या, ज्यांच्यामुळे त्याला फासावर लटकवण्यात येत होते. रमयाच्या इच्छेनुसार महाराजांनी तिन्ही फुलदाण्या मागविल्या. त्या फुलदाण्यासमोर येताच रमयाने त्या तिन्ही फुलदाण्या तेनालीरामच्या सांगण्यानुसार जमिनीवर आपटून तोडल्या. रमय्याच्या अशा वागणुकीवर महाराज फार चिडले आणि ओरडले, अरे मूर्ख माणसा, हे काय केले? का बरं हे तोडले? त्यावर रमय्या म्हणाला, महाराज, मी एक फुलदाणी तोडली म्हणून आपण मला फासावर देत आहात, पण मी मेल्यावर जर अजून कोणाच्या हातून या फुलदाण्या तुटल्या तर अजून तीन लोकांचे जीव जाऊ शकतात. हे जीव जाऊ नये म्हणून मी हे तोडले आणि त्या तीन लोकांचे प्राण वाचवले. रमयाचे म्हणणे ऐकून महाराज शांत झाले आणि त्याला विचारले की कोणाच्या सांगण्यावरून तू असे केलेस? रमयाने त्यांना सर्व सांगितले की तेनालीरामने असे करण्यासाठी सांगितले. तेव्हा महाराजांनी तेनालीरामला जवळ बोलावून त्याला म्हणाले, तेनालीराम, आज आपल्यामुळे एक निर्दोषाचे पान प्राण वाचले आणि आपण आम्हाला शिकवणी दिली की नेहमी रागाच्या भरात घेतलेले निर्णय चुकीचे असतात. तेनालीराम, आपल्याला मनापासून खूप खूप धन्यवाद.